भजो रे भैया राम गोविंद हरे, भजो रे भैया राम गोविंद हरे, भजो रे भैया राम गोविंद हरे.
नमस्कार, मी सानवी. Gatha Maharashtrachii या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. टायटल पाहिल्यानंतर तुमच्या हे लक्षात आले असेलच की आपण निघालो आहोत महाराष्ट्रातील लोकसंख्येने तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या तसेच जास्तीत जास्त गडकिल्ले असणाऱ्या नाशिकला भेट देण्यासाठी. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आपल्या नाशिकच्या भटकंतीला.
नाशिकचे धार्मिक तसेच ऐतिहासिक महत्त्व फार मोठे. अगदी रामायणापासून इतिहास लाभलेल्या या पवित्र क्षेत्री भेट देणे म्हणजे भगवान श्रीरामांना भेटल्यासारखे आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर असो किंवा महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेले श्री सप्तशृंगी देवीचे मंदिर असो, नाशिकला आल्याशिवाय ही परिक्रमा आपली पूर्ण होतच नाही. या नाशिकच्या सिरीजमध्ये नाशिकमधील अशाच काही पवित्र स्थानांना आपण भेट देणार आहोत. रामायण काळात म्हणजेच त्रेतायुगात हा भाग दंडकारण्य या नावाने प्रसिद्ध होता. किर अंधार, बघावं तिथे हिंस्र पशु, राक्षसासारखे प्रचंड वृक्ष आणि वृक्षाहूनही प्रचंड राक्षस या अरण्यात राहत होते. हिंदू महाकाव्य रामायणाशी संबंधित असलेले हे क्षेत्र. श्रीराम, sita आणि lakshman त्यांच्या वनवासाचा बराच काळ येथेच थांबले होते. तेव्हापासून नाशिकमधील काही भागाला आज आपण पंचवटी आणि तपोवन म्हणून ओळखतो.
नाशिकला पोहोचण्यासाठी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजी महाराजनगर, गुजरात, मध्य प्रदेश अशा मोठ्या शहरांमधून ट्रेनने आपण नाशिकला पोहोचू शकतो. मग स्टेशन बाहेर येऊन आपण बसने किंवा रिक्षाने पंचवटीपर्यंत जाऊ शकतो. स्टेशनवरून 266, 210, 245 नंबरच्या बसने आपण पंचवटीजवळ उतरून पायी 5 मिनिटांमध्ये रामकुंडाजवळ पोहोचतो. या परिसरात कपालेश्वर, सुंदरनारायण, काळाराम, गोराराम आणि छोटी मोठी बरीच मंदिरे पाहायला मिळतात.
आपण आलो आहोत पंचवटीमध्ये असलेल्या Kapaleshwar मंदिराला भेट देण्यासाठी. Kapaleshwar mandir नाशिककरांचे श्रद्धास्थान आहे. जो पंचवटीला भेट देण्यासाठी येतो तो कपालेश्वर मंदिराला आवर्जून भेट देतो. तेव्हा जाऊया आणि कपालेश्वराचे दर्शन घेऊया.
Kapaleshwar mandir थोडे वरच्या बाजूला आहे. मंदिराकडे जाण्यापूर्वी पायऱ्यांच्या सुरुवातीला शेंदूर लेपन केलेल्या मारुतीचे दर्शन होते.
परम पद पावे ब्रह्मानंद.
येथूनच काही पायऱ्या चढून आपण मंदिरापर्यंत पोहोचतो.
हे महादेवांचे महाराष्ट्रातील अद्वितीय मंदिर आहे, जेथे तुम्हाला नंदी आढळणार नाही.
पुराणात सांगितल्याप्रमाणे महादेव काही काळ येथे वास्तव्यास होते आणि भगवान श्री विष्णूंनी महादेवाच्या शिवलिंगाची येथे कपालेश्वराच्या नावाने स्थापना केली. संपूर्ण दगडी बांधकाम असलेल्या मंदिराचे सभामंडप फारसे मोठे नाही, परंतु दररोज महादेवाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांची संख्या हजारोंनी आहे. गाभाऱ्यामध्ये आपल्याला फुलांनी सजवलेल्या कपालेश्वराचे दर्शन होते. भक्तांच्या इच्छा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी महादेव कपालेश्वराच्या रूपात येथे विराजमान आहेत. मंदिराच्या बाहेर आले असता मंदिराची वास्तू सुंदर नक्षीकामाने सजवलेली पाहायला मिळते. महादेवासमोर येथे नंदी नसण्याची एक सुंदर आख्यायिका आहे. एका सभेत महादेवांची आणि श्री विष्णूंची निंदा करणारे ब्रह्माचे पाचवे तोंड महादेवांनी शस्त्राने उडवले. त्यावेळी ब्रह्महत्येच्या दोषाने चिंतित असलेल्या महादेवांना नंदीने रामकुंडाजवळ आणले.
आणि गोदावरी, अरुणा व वरुणा नद्यांच्या संगमात स्नान केल्यानंतर ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्तता मिळेल असे सांगितले. तत्पूर्वी या पातकातून मुक्त होण्यासाठी महादेवांनी संपूर्ण त्रिभुवन पालथे घातले होते, परंतु या दोषातून ते काही मुक्त होईना. पण नंदीने सांगितलेल्या या सल्ल्याने महादेवांनी येथे स्नान केले आणि त्यांचं पातक दूर होऊन ब्रह्महत्येच्या दोषातून त्यांना मुक्तता मिळाली.
हे बहुतेक पूर्ण विश्वामध्ये एकच मंदिर असे की इथं नंदी भगवान नाही आहे.
हां. बरोबर.
आणि प्रत्येक ठिकाणी भोलेबाबा शिष्य, सॉरी, भोलेबाबा गुरु आहे, नंदी बाबा शिष्य आहे.
शिष्य.
हे इथं उलट आहे, इथं नंदी बाबा गुरु आहे, भोलेबाबा शिष्य आहे, म्हणून इथं नंदी नाही आहे.
शिष्य.
आणि जे लोक 12 ज्योतिर्लिंग जाऊ शकत नाही ते इथं आले की त्यांचं परिक्रमा 12 एकाच वेळेस 12 ज्योतिर्लिंग दर्शन पुण्य भेटते इथं.
हं. परिक्रमा ती पूर्ण झाली. अच्छा.
आणि आपली जी इच्छा आहे ती काय आहे ती इथं पूर्ण होतीच, कोणत्या हालत नाही.
अच्छा, म्हणजे महादेवानीच इथे नंदीला आपला गुरु म्हणून मानलेलं आहे.
गुरु मानले, कारण ते खाली कुंभ गंगा आहे, तिला स्वतः भोले बाबा आंघोळ करून इथं बसलेले होते आणि त्यामुळं हे स्वयंभू शिवलिंग आहे.
बरं. हां. हां.
इथं प्रत्येकाची इच्छा पूर्ण होती आणि एकाच टायमाला 12 ज्योतिर्लिंग दर्शन पूर्ण होते.
अच्छा.
प्रवेशद्वारावर शोभेल असे सुंदर नक्षीकाम संपूर्ण मंदिराभोवती केले आहे. अगदी एकाच साच्यातून कोरून काढल्यासारखे वरील भागावर व्याघ्रमुख आहेत, तर कळसावर सुंदर कोरीवकाम केले आहे.
असे तिथून दर्शन घ्यायचं.
अच्छा.
बहुतेक लोकांना हे माहीत नसतं, तिथेच निघून जातात.
हां.
हिंदुस्थानात कोणत्याही मंदिरात गेलं की दर्शन झालं की कसं दर्शन घ्यायचं, तेव्हा आपलं दर्शन पूर्ण होतं, नाही दर्शन अपूर्ण राहतं.
अच्छा. अच्छा.
हे ज्यांना माहीत आहे तेच करतात, ज्यांना माहीत नाही तेच निघून जातात, त्यांचं दर्शन अपूर्ण राहतं.
अच्छा. ते घेतात दर्शन. अच्छा.
म्हणून कोणत्याही मंदिरात गेलं, झालं दर्शन की कसं दर्शन घ्यायचं, तेव्हा आपलं दर्शन पूर्ण होतं.
अच्छा.
मंदिराच्या बाहेर छोटी मोठी मंदिरे पाहायला मिळतात. ज्यांना कपालेश्वरावर अभिषेक करता येत नाही ते मंदिराबाहेरच असलेल्या शिवलिंगावर अभिषेक करतात.
कपालेश्वराचे दर्शन घेऊन आपण निघालो आहोत रामघाटावर. असे सांगण्यात येते की श्री प्रभू रामचंद्रांनी त्यांचे पिता दशरथ यांच्या अस्थी येथेच विसर्जित केल्या होत्या, त्यामुळेच याला रामकुंड किंवा रामघाट असे नाव पडले आहे.
पंचवटी येथील रामकुंड किंवा रामघाटाचे महत्त्व फार मोठे. असे सांगण्यात येते की वनवासाच्या काळात प्रभू रामचंद्र जेव्हा पंचवटी येथे थांबले होते तेव्हा स्नान करण्यासाठी येथेच येत असत. त्यामुळे हे क्षेत्र अतिशय महत्त्वाचे मानले जाते.
भारतातील पश्चिम काशी म्हणून ओळखले जाणारे नाशिकचे आध्यात्मिक महत्त्व फार आहे. त्यामुळेच दर 12 वर्षांनी हिंदू संस्कृतीमध्ये पवित्र मानला जाणारा कुंभमेळा नाशिक येथे भरतो. लाखोंच्या संख्येने जगभरातून लोक येथे स्नान करून पापातून मुक्त होण्यासाठी येतात. यंदाच्या सिंहस्थ कुंभमेळ्याची सुरुवात 31 ऑक्टोबर 2026 रोजी सुरू होणार असून हे पर्व 18 महिने चालणार आहे. तेव्हा नाशिकला येऊन या शाही स्नानाचा लाभ अवश्य घ्या. रामकुंडाजवळ अनेक छोटी मोठी मंदिरे आहेत. गंगा गोदावरी मंदिर, सुंदर नारायण मंदिर, सांडव्यावरची देवी, नारोशंकर मंदिर, दुतोंड्या मारुती, gore ram mandir, kala ram mandir अशी अनेक मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. इतर दिवशीसुद्धा भाविक येथे स्नान करण्यासाठी येतच असतात. समुद्र मंथनातून देवांना जेव्हा अमृत कलश प्राप्त झाला तेव्हा तो राक्षसांनी पळविला. मग श्री विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून तो राक्षसांकडून पुन्हा मिळवला. जेव्हा मोहिनीरूपी विष्णू तो कलश घेऊन देवांकडे येत होते तेव्हा त्याचे चार थेंब भारतातील चार वेगवेगळ्या ठिकाणी पडले. ही चार ठिकाणे म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, नाशिक व उज्जैन आणि त्यामुळे येथील जमीन पवित्र झाली.
त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतातून उगम पावलेली पवित्र गंगा म्हणजेच गोदावरीची पूजा येथे आवर्जून करा.
याच ठिकाणी श्रीरामाने आपले वडील दशरथ यांचे अस्थि विसर्जन केले होते. आजही भाविक आपल्या नातेवाईकांच्या अस्थीचे विसर्जन करण्यासाठी व धार्मिक विधी करण्यासाठी येथे येत असतात. रामकुंडाजवळ अरुणा, वरुणा आणि गोदावरीचा संगम होतो. याचे प्रतीक म्हणून एका चौथऱ्यावर तीन गोमुखे असून त्यांच्या तोंडातून तीनही नद्यांचे पाणी सतत वाहत असते. रामकुंडावर दुतोंड्या मारुती आहे आणि त्याच्या समोर एका सरळ रेषेत गोदावरीचा प्रवाह एक टप्पा खाली पडताना दिसतो. असे सांगण्यात येते की वनवासाच्या काळात सीतेच्या रक्षणाकरिता lakshman आने जी रेषा आखली होती तीच ही lakshman रेषा आहे.
दुतोंड्या मारुती आणि नारूशंकरचा घंटा या दोघांची नाळ नाशिककरांशी विशेष जोडलेली आहे. मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी म्हणजे सावधानतेचा इशारा, छातीपर्यंत पाणी म्हणजे गंभीरतेची चाहूल आणि मूर्ती पाण्यात बुडाली की निसर्गाने शहराशी संवाद साधला असे म्हटले जाते.
काही पायऱ्या चढून आपण गोरेराम मंदिरात पोहोचतो.
रामघाटाशेजारीच गोरारामाचे प्राचीन मंदिर स्थित आहे. मंदिराची वास्तू अतिशय साध्या पद्धतीची पण पुरातन आहे.
प्रभू श्रीराम, sita, lakshman, भरत आणि शत्रुघ्न अशा पांढऱ्या पाषाणी रूपी मूर्त्यांचे येथे दर्शन होते.
मंदिरातील बांधकाम लाकडी असून पेशवे काळातील असल्याचे सांगितले जाते.
गोरेरामाचे आणखी एक मंदिर आहे जे रामघाटावरून काळाराम मंदिराकडे जाताना लागते. ते सुद्धा आपण पुढील भागात पाहणारच आहोत.
ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः.
पंचवटी या परिसरात फेरफटका मारताना एका भक्तिमय शांत वातावरण व देवाच्या अस्तित्वाची येथे जाणीव होते. रामघाटावर दररोज सायंकाळी 7च्या सुमारास गंगा आरती केली जाते. डोळ्याचे पारणे फेडणारा हा आरतीचा क्षण पाहण्यासाठी लोकांची गर्दी झालेली असते.
नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो
नाशिकचा हा पौराणिक व धार्मिक प्रवास आपला असाच चालू राहणार आहे. याच्या पुढील भागात आपण सुंदर नारायण मंदिर, गोराराम मंदिर, काळाराम मंदिर, sita गुफा आणि पंचवटीला पंचवटी नाव का पडले याचा इतिहास जाणून घेऊन या ठिकाणांना भेट देणार आहोत. आशा करते आमचा हा प्रामाणिक केलेला प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि अजूनही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. लवकरच भेटू नाशिकमधील पंचवटीच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा.
भूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।